तुम्ही आता केरन टेक्नॉलॉजी किती वर्षापासून वापरताय?
गेले सात ते आठ वर्षापासून मी केरन टेक्नॉलॉजी वापरत आहे.
आठ वर्ष झाले केरन टेक्नॉलॉजी वापरतात. बरं, तुम्ही तुरीला टेक्नॉलॉजी वापरली, हा प्लॉट तुमचा ना?
हो हो.
येस. बरं, तुरीला तू टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे काय फायदा झाला तुम्हाला?
याला फायदा असा आहे की जमीन ब- फुटवा भरपूर आलेला आहे, जमीन भुसभुस झालेली आहे, शेंगकळी जास्ती लागलेली आहे आणि बाजूच्या तुरीवाल्यापेक्षा माझ्या शेतामध्ये फुलकळीचं भरपूर प्रमाण आहे.
फुटवा? हा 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 बरं, फुटवा भरपूर निघाला, कळी भरपूर आहे. आज आपण पाहतोय जवळून या ठिकाणी कुठंतरी शेंगा पण लागल्यात, बरोबर ना?
हो हो हो
विशेष म्हणजे शे मधमाशीचं प्रमाण भरपूर आहे बघा, मधमाशी पण भरपूर आहे.
हो, मधमाशी येऊन राहिली.
काही ठिकाणी शेंग लागली, अजून प्रचंड फुलं येतात आणि अजून अजून कळी पण भरपूर आहे, बरोबर ना?
हो हो
आता ही तूर आणि ही तूर संगच पेरलेली आहे का?
हो, एकाच वेळेची पेरणी
एका दिवशी पेरलेली मंडळी तूर आहे. या ठिकाणी या तुरीला टेक्नॉलॉजी वापरलेली नाहीये.
नाही आहे.
पहिली गोष्ट इकडं पाहिलं आपण मर किती आहे हे पहा, मरीचं प्रमाण आहे.
हो, मरीचं प्रमाण जास्ती आहे.
दोन नंबर, इथं फुटवा कमी आहे, फुलांची संख्या कमी आहे आणि अजून शेंग सुद्धा नाहीये कुठं, जमीन सारखी एक बांधच मध्ये आहे.
जमीन सारखीच. हो
मग एवढा तुम्हाला फरक जाणवतोय.
हो.
शिवाय तुमचा अंदाज काय आता या ठिकाणी तुम्हाला एकरामध्ये किती क्विंटल तूर निघू शकते?
एका एकरामध्ये सरासरी मी केरन टेक्नॉलॉजी वापरतो, त्याच्यामुळे सहा ते सात क्विंटल मी तूर घेत असतो.
हा
पण यावर्षी माझ्या तरी मताने एखादा दोन क्विंटल तरी वाढून मिळेल.
बरं, आता जे शेतकरी वापरत नाही, आता अंदाजे इकडे किती होऊ शकते?
वाढून.
दोन तीन पोते.
इकडे काही नाही, तीन नाही तर चार पोत्याच्या वर होणार नाही.
म्हणजे तीन चार क्विंटल आणि इकडे तुम्हाला
सात आठ क्विंटल.
सात ते आठ क्विंटल.
सात क्विंटल, म्हणजे जवळपास मंडळी दुपटीचा फरक आहे. म्हणजे नक्कीच केरन टेक्नॉलॉजीचा तुम्हाला फायदा होणार आहे. आणि अजूनही आता जे फ्लॉवरिंगला प्लॉट आहे या ठिकाणी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, बॉप आणि लॅमियनची जर फवारणी केली, बॉप आणि लॅमियनची ह्या कंडिशनला फवारणी केली तर सगळे शेंगा दाणे एकसारखे भरणार आणि अजून जी कळी निघती ती तुमची शंभर टक्के सेटिंग व्हायला मदत होणार, बरोबर ना?
हो, समाधानी आहे.
तुम्ही समाधानी आहेत मंडळी? काय वाटतंय तुम्हाला?
एक नंबर पीक आहे.
एक नंबर आहे. ओके, धन्यवाद.